श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जसा आपला जन्म होतो तसं मृत्यूही होतो. गरुड पुराणानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार आपली मृत्यूची घटना जवळ आली की काही संकेत हे आपल्याला मिळत असतात. ते संकेत जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. माणसाच्या जन्माचे संकेत हे नऊ महिन्यापूर्वीच आपल्याला मिळतात. अगदी तसेच माणसाच्या मृत्यूचेही संकेत नऊ महिन्यापूर्वीच समजलेले असतात. मृत्यूपूर्वी काही घटना अशा घडतात की त्यातून हे संकेत मिळत असतात. त्या घटना अगदी सूक्ष्म असतात, त्याकडे आपण दुर्लक्ष करतो. पण मृत्यू अगदी जवळ आला की लक्षात येतं की वेळ निघून गेलेली आहे, अजून खूप काम राहून गेली आहेत असं वाटायला लागतं. संकेत मिळाले की मन अस्वस्थ होत राहतं. हिंदू ग्रंथानुसार मृत्यूवेळी मन शांत आणि इच्छामुक्त असेल तर कोणत्याही त्रासविना माणसाचे प्राण शरीराचा त्याग करतं. अशा माणसाला मोक्ष प्राप्त होतो. शास्त्रानुसार माणसाच्या शरीरात चार सात चक्र असतात. सहस्त्रार शीर्ष चक्र, आज्ञा ललाट चक्र, विशुद्ध कंठ चक्र, अनाहत हृदय चक्र, मणिपूर सौर्य स्नायू चक्र, स्वाधिष्ठान चक्र. अशी चक्र असतात. जेव्हा माणसाचा मृत्यू होतो तेव्हा सातपैकी एका चक्रातून माणसाचा आत्मा शरीरातून बाहेर पडतो. तर माणसांच्या मृत्यूपूर्वी मरणाचे कोणते संकेत आपल्याला आधी मिळतात ते जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नाभीचक्रात तुटायला सुरुवात होते. धार्मिक ग्रंथाचा आधार घेतला की मृत्यूवेळी सर्वात पहिल्यांदा नाभीचक्रात वेग येतो. नाभीचक्र म्हणजे मणिपूर ध्यान चक्र तुटतं. नाभी शरीराचे केंद्रीय स्थान असते, कारण येथून माणसाच्या जन्माची सुरुवात झालेली असते. येथूनच माणसाचा प्राण शरीरापासून वेगळा होतो आणि माणसाचा मृत्यू होतो. मृत्यूचा पहिला संकेत म्हणजे नाभीचक्र.
हे नाभीचक्र एका दिवसात कधी तुटत नाही, त्याला खूप वेळ लागतो. जसजसा नाभीचक्र तुटत जातो तसतसा मृत्यू जवळ येत राहतो. तसं पाहिलं तर मृत्यूपूर्वीचे संकेत कसे मिळतात याचा उल्लेख अनेक धार्मिक ग्रंथात दिलेले आहेत. त्यामध्ये गरुड पुराण, सूर्य अरुण संवाद, समुद्रशास्त्र आणि कापलिक संहिता या ग्रंथामध्ये प्रामुख्याने याबद्दल उल्लेख केलेला आहे. नाक दिसणं बंद होतं. या ग्रंथामध्ये सांगितलं आहे की मृत्यू वेळ जवळ आल्यानंतर व्यक्तीला अनेक संकेत मिळू लागतात. त्यातून समजतं की शरीराचा त्याग करण्याची वेळ जवळ आली आहे. या ग्रंथामध्ये मृत्यूपूर्वी मुख्य संकेत असं सांगितलं आहे की मृत्यू होणाऱ्या व्यक्तीला पहिल्यांदा नाक दिसणे बंद होते. दुसरा संकेत हस्तरेषा धूसर होतात. असंही सांगितलं जातं की हस्तरेषावरही माणसाच्या श्वासाची माहिती असते. त्यातून व्यक्ती किती दिवस जगणार आहे हे कळतं. समुद्रशास्त्र असं सांगतं की जेव्हा मृत्यू जवळ येतो तेव्हा हस्तरेषा अस्पष्ट होऊ लागतात आणि धूसर दिसायला लागतात. पूर्वजांचा आसपास भास व्हायला लागतो. ज्योतिषशास्त्र असं सांगतं की ज्याप्रमाणे घरात एखाद्या बाळाचा जन्म होणार असतं त्यावेळी आपण सगळे आनंदी असतो, त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीचा जेव्हा मृत्यू होणार असतो तेव्हा परलोकात संबंधित व्यक्तीचे पूर्वज आनंदी असतात, कारण त्यांच्या घरात एका व्यक्ती आगमन होणार असतं. त्यामुळेच मृत्यू होण्यापूर्वी माणसाला त्यांच्या आजूबाजूला पूर्वजांच्या प्रतिमा दिसत असल्याचा भास होत असतो. त्यामध्ये त्या व्यक्तीला त्यांचे पूर्वज अनेक मृत्यू पावलेल्या व्यक्ती दिसू लागतात. कधी कधी या प्रतिमा इतक्या गडद असतात की त्या व्यक्तीला भीती वाटते. अशुभ आणि भीतीदायक स्वप्न पडतात. सूर्य अरुण संवाद किंवा स्वप्नशास्त्रात सांगितलं गेलं आहे, मृत्यू जवळ आल्यानंतर व्यक्तीला स्वप्नही अशुभ येऊ लागतात. स्वप्नात स्वतःचंच शरीर नसलेलं धड पाहायला मिळणं मृत्यू खूपच जवळ आल्याचं संकेत मानला जातो. माणसाची सावली नाहीशी होते. माणूस जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याच्यासोबत त्याची सावली असते. माणसाचा आत्मा ज्यावेळी शरीराला सोडून जाण्याच्या तयार असतो त्यावेळी पहिल्यांदा त्याची सावली नाहीशी होते. याचा अर्थ असा नाही की माणसाची सावली दिसत नाही.
चोवीस तास अखंडपणे चालणार माणसाचा श्वास हा माणसाचा जन्म आणि मृत्यू ठरवतो, पण माणसाच्या श्वासावर त्याचाच अधिकार नसतो. जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत माणसाचा श्वास सरळ सुरू असतो, पण मृत्यू जवळ आला की तोच श्वास उलट्या दिशेने होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लॉंग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.